तर सर्वांचं स्वागत आहे सर्वप्रथम आणि चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, कारण आज आपण एक वेगळी आपल्या स्वामी समर्थ जे आहेत त्यांची प्रकट दिनाची त्यांची कथा, खरी कथा त्यांची आज आपण इथं काय करायची आहे, प्रस्तुत करायची आहे. तर चला मग घेऊया, बघूया काय काय आहे. मूळ अवतार श्री स्वामी समर्थ हे भगवान श्री दत्तात्रय यांचे तिसरे पूर्णावतार मानले जातात, है ना. तर बघा, गाणगापूरचे श्री नृसिंह सरस्वती महाराज हेच नंतर श्री स्वामी समर्थांच्या रूपाने प्रकट झाले, है ना. कर्दळी वनातील तपश्चर्या, है ना. तर त्याचा अर्थ बघू आपण. चौदाशे एकोणसाठ मध्ये श्री नृसिंह सरस्वती महाराजांनी गाणगापूर येथे निर्गुण पादुका स्थापन केल्या आणि नंतर शैलयात्रेच्या निमित्ताने कर्दळी वनात अदृश्य झाले. त्या वनात त्यांनी सुमारे तीनशे वर्षे कठोर तपश्चर्या केली. वारुळातून प्रकट प्रकटीकरण, तर त्याचा अर्थ जाणून घेऊ. या दीर्घ तपस्येच्या काळात त्यांच्या भोवती मुंग्यांनी मोठे वारुळ रचले होते. एके दिवशी एक लाकडा लाकूड तोडा त्या वनात लाकडे तोडत असताना चुकून त्या हातातील कुऱ्हाड निसटली आणि वारुळावर पडली. दिव्य प्रकाशाचा प्रकट. कुऱ्हाडीचा वार लागताच वारुळातून रक्ताची धार उडाली आणि त्यातून एक अत्यंत तेजस्वी आणि दिव्य प्रकाश बाहेर पडला. त्या प्रकाशातून प्रकट झालेली तेजस्वी व्यक्ती म्हणजे अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज होते. अक्कलकोटमध्ये आगमन, है ना. यानंतर स्वामींनी भारतभर भ्रमण केले आणि अठराशे पासष्टमध्ये ते महाराष्ट्रातील अक्कलकोट येथे प्रकट झाले व तिथेच दीर्घकाळ वास्तव्य केले, है ना. स्वामी समर्थांनी आपल्या भक्तांना कायम भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा दिलासा दिला आणि अनेक भक्तांच्या अडचणीत धावून येत त्यांना संकटातून मुक्त केले. अशा अनेक कथा आणि अनुभव प्रसिद्ध आहेत. तर बघा, किती सुंदर अशी आणि किती छान अशी श्री स्वामी समर्थ यांची माहिती लाईव्ह स्ट्रीमच्या माध्यमातून आपण इथे काय केलेलं आहे, शेअर केलेली आहे. तर जास्तीत जास्त चॅनलला शेअर करा, स्क्रीनला डबल टॅप करत जा, ठीक आहे. तर अशा प्रकारे नवीन नवीन स्टोरीज आपल्या मराठी जे गुरु होऊन गेलेले आहेत, है ना, त्यांची सर्व काही माहिती आपण लाईव्ह स्ट्रीममध्ये इथे काय करतो, सांगतो.
तर अशा प्रकारे आपण इथं श्री स्वामी समर्थ यांची काय केलेली आहे माहिती आपण इथे प्रस्तुत केली. त्याच्यानंतरनं संत ज्ञानेश्वर हे त्यांच्याबद्दल काही इथे आपण व्यक्त करूया. तर ज्ञानेश्वर माऊली यांच्याबद्दल आपण इथे काहीतरी आपण त्यांची माहिती थोडीशी आपण इथं सांगूया. तर तेराव्या शतकातील एक महान संत कवी आणि वारकरी संप्रदायाचे प्रवर्तक होते. त्यांनी भगवत गीतेवर आधारित ज्ञानेश्वरी भावार्थ दीपिका हा ग्रंथ लिहिला आणि हरिपाठ रचला. त्यामुळे सर्वसामान्य लोकांना ज्ञानाचे आणि भक्तीचे महत्त्व कळले. त्यांचे कार्य आणि शिकवण महाराष्ट्राच्या संस्कृतीचा एक महत्त्वाचा भाग आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांबद्दलची माहिती, जन्म आणि कुटुंब है ना. ज्ञानेश्वरांचा जन्म शके अकराशे सत्त्याण्णव है ना इत्यादी बाराशे प पंच्याहत्तरमध्ये आपेगाव येथे झाला. त्यांचे वडील विठ्ठलपंत कुलकर्णी आणि आई रुक्मिणीबाई होत्या. त्यांचे मोठे बंधू निवृत्तीनाथ सोपानदेव आणि बहीण मुक्ताबाई हे देखील संत होते. ज्यात आता वाचतानाच माझ्या अंगावर <laughs> शहारे यायला लागलेत. संतांचे यांची आपण स्तुती करतो ना, तर त्यांचे कार्य वगैरे हे आपण जेव्हा आपण इथं की नाही वाचन करतो तेव्हा बघा थरथरी उठते अंगावर माझ्या तर, कारण खूप मोठं हे कार्य आहे. आपण इथं सांगतोय, एखादा शब्द पण नाही चुकला पाहिजे है ना, कधी कोणाबद्दल बोलतोय. तर त्यांचे मोठे बंधू निवृत्तीनाथ सोपानदेव आणि बहिणी मुक्ताबाई ह्या देखील संत होते. ज्यात संत म्हणजे काय हो, संत महात्मे यांनी काय स्मरणाचा भक्ती केलेली आहे ना त्यांनी एक एक भगवंताची, आणि त्यांची काय झालेले इतकी भक्ती बघून की नाही देव त्यांना साक्षात त्यांनी देवाने काय केलेले आहे, दर्शन दिलेलं आहे है ना. तेव्हा तर त्यांचे नावं म्हणजे पुस्तकात आहे है ना, स्टोरीजमध्ये आहे. तुम्ही गुगलमध्ये जावा, ए आयच्या ह्याच्यामध्ये जा, कुठंही जावा, तुम्ही संतांचं नाव सर्च करा, सगळी माहिती टोटल तुम्हाला भेटेल. कशामुळं हो? काहीतरी त्यांचे कार्य जे आहेत ना त्यांनी खूप असे चांगले केलेले आहेत. जे चांगले चांगले कार्य करतात ना त्यांना संत महात्मा म्हणतात है ना. बऱ्याच म्हणजे अशा प्रकारचे आपले संत महात्मे आहेत है ना. आता सांगायला बघायला गेलं तर भरपूर जण आहेत. आपण एक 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 स्टोरी इथे शेअर करायची आहे. तर बघू पुढं अजून काय सांगितले ज्ञानेश्वर माऊली यांच्याबद्दल.
तर प्रमुख कार्य ज्ञानेश्वरी त्यांनी बाराशे नव्वद साली नेवासे येथे भगवद्गीतेवर भाष्य करणारा ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला. या ग्रंथात अठरा अध्याय अध्याय आहेत बरं का, आणि ते मराठीतील सर्वसामान्यासाठी गीतेवरील एक सर्वश्रेष्ठ ग्रंथ मानला जातो, है ना. बरेच लोकांना ज्ञानेश्वरी वाचायचा, ज्ञानबाव तुकाराम माऊली ह्या जपाचा खूप नाद आहे बरं का. जे आपले वारकरी संप्रदाय आहेत ना, ते माऊली माऊली विठ्ठलाची भक्त सगळे हे, है ना. तर बघा, विठ्ठलाची भक्ती हे देव तर सगळे वेगळे वेगळे रूप घेतलेले आहेत, बस दुसरं काही नाही. अमृता भुवन, देवांमध्ये कोणी लहान आणि मोठा असं काही नाही. आपल्या कुठं पण तुम्ही सर्च करा, असं काही नाही, सर्व समान आहे. ठीक आहे. आणि आपण पण कधी कोणाला कोणाच्या म्हणजे जसं वर्णा वर्ण असतो ना, कलरवरून किंवा जातीवरून कुठल्याही गोष्टींनी कमी जास्त, तू श्रीमंत तू गरीब, ह्या गोष्टी आपण असल्या करायच्या नाही. जेव्हा देवांनीच मनुष्यामध्ये भेदभाव केला नाही तर तुम्ही काय गोष्टींमध्ये कुठं किचकट बसलाय. हां, ठीक आहे, मनुष्यांसोबत प्रत्येकांसोबत काही ना काही घटना घडतात, ठीक आहे. आणि मेन म्हणजे ना, काही लोक की नाही स्वतः शंभर चुका करतात आणि काय तोंड वर करून मोठमोठ्याने बोंबलून दुसऱ्याला का नाही काय काय बोलतात, आणि त्यांना त्यांचं राहिलेलं जे जीवन आहे ना ते किती बेकार आणि कसलं होणार आहे हे सुद्धा माहीत नाही आहे त्यांना. ठीक आहे, म्हणून कधीही कोणाला की नाही दुखवू नका कोणाचं मन, ठीक आहे. काही गरज नाही. आपल्यासाठी कुणी काय चांगले केलेले ते विसरून जातात, असे लोक आता कलियुगामध्ये आहेत. ठीक आहे. आणि नुसत्या टीका करत असतात आणि वाईट कमेंट काय करतात, पास करतात. हे कोण करतं? असंस्कारी, ज्यांना संस्कार नाही आहे, ज्यांना गुरु नाही आहे, है ना, ज्यांनी शाळेमध्ये शिक्षण करताना आपल्या जे शाळेतले जे आपले शिक्षक असतात त्यांचा कधी आदर केला नाही, है ना, ज्यांनी आई वडिलांनाच कधी आदर केला नाही, हे कार्य असे लोक करतात ह्या जगामध्ये. कुणी असो, तुमचा शेजारी असो, घरातले असो, कुणीही असो. सांगायचं तर आई वडिलांचं कर्तव्य असतं, मुलांना सर्व करतच असतात, पण शेवटी त्यांना आचरणात काय घ्यायचं आणि काय नाही ते त्यांचे तेच ठरवतात, त्याला कोणी कोणी जबाबदार नसतं. ठीक आहे. कारण आ कुठल्या आई वडील का नाही कोणत्या मुलांना मुलींना वाईट संस्कार देत नाही किंवा त्यांचा मुलगा या मुलगी वाईट व्हावा असं म्हणत नाहीत, है ना. चुका झाल्यावर माणसाला चूक स्वीकारता यायला पाहिजे आणि चांगल्या गोष्टींकडे परत आपल्याला काय करायचं असते, आपली वाटचाल करायची असते, है ना. तेव्हाच तर तुमचा उद्धार होणार आहे, नाहीतर काय उपयोगच नाही आहे. ठीक आहे. तर चला बघू पुढे अजून काय सांगितलेलं आहे. ज्ञानेश्वरींनी त्यांनी एकोणीसशे नाही सॉरी बाराशे नव्वद साली नेवासे येथे भगवद्गीतेवर भाष्य करणारा ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला. या ग्रंथात अठरा अध्याय आहेत आणि हे तो मराठीमधील सर्वसामान्यांसाठी काय आहे, गीतेवर एकच सर्वश्रेष्ठ ग्रंथ मानला जातो.
अमृतानुभव है ना, हा त्यांचा एक महत्त्वाचा तत्वज्ञानात्मक ग्रंथ आहे. हरिपाठ है ना, हरिपाठ वगैरे हे बुधवारी रविवारी की नाही अशा गोष्टींचं हे करतात. हरिपाठ खूप राहतं बरं का, वाचन करतात आणि टाळ मृदुंग यांचा हे करून का नाही विठ्ठल विठ्ठलाचं नामस्मरण करतात आपले हे वारकरी लोक है ना, खूप विठ्ठल भक्तीचे लोक. वारकरी संप्रदायामध्ये हरिपाठाचे खूप महत्त्व आहे बरं का, खूप महत्त्व आहे. प्रत्येक देवांचे वेगवेगळे ग्रंथ आहेत बघा, कोणते कोणते देवाचे वेगवेगळे नामस्मरण आहे हा. पण तुम्ही जिथं आहे तिथं टिकून राहा फक्त बस. सारखं पाच पाच मिनिटाला तुम्ही नामस्मरण बदलू नका, ग्रंथ बदलू नका. जे भेटले त्यातच एकदम म ही देव चांगला, तो देव चांगला, तो नशीन चांगला, हा नशीन चांगला, असं काही नाही. कोणत्याही एकाच देवाचं स्मरण करा आणि एकाच देवाची पूजा करा, नक्की तुम्हाला यश भेटणारच आहे. ठीक आहे. तर बघा पुढे काय सांगितलंय, वारकरी संप्रदायामध्ये हरिपाठाचे खूप महत्त्व आहे. ठीक आहे. आणि ज्ञानेश्वरांनी रचलेले अभंग आजही मोठ्या प्रमाणावर गायले जातात. ठीक आहे. ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वर हे महाराष्ट्रातील संत आणि काही कव कवीपैकी एक महत्त्वाचे व्यक्तिमत्व आहेत है ना. त्यांनी महाराष्ट्रात समता आणि समभावांचा संदेश दिला. त्यांच्या कार्यांमुळे वारकरी संप्रदायाचा पाया भक्कम झाला. तर अशा प्रकारे बघा आपण दोन्ही पण एक आपले श्री स्वामी समर्थ यांचा जन्म आणि त्यांचं श्री गुरु दत्तात्रय यांचंच रूप स्वामी समर्थ आहेत, जे अक्कलकोट येथे त्यांचे मंदिर आहे है ना. तर आणि ज्ञानेश्वर माऊली यांच्याबद्दलही आपण इथे माहिती दिलेली आहे. तर अशा प्रकारे जे पण आहेत ना वयस्कर बायका मोबाईल चालवतात ना, तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत तुम्ही पोचवा. कारण आता पूर्ण आयुष्य गेले त्यांचं, त्यांनी काही केलंच नाही. राहिलेल्या थोड्या आयुष्यामध्ये जरी एवढं जरी त्यांच्या कानावर पडलं की ह्या गोष्टी समजल्या त्यांना, तर खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे त्यांना थोडं जरी त्यांना आराम भेटेल. नाहीतर काय होतं, बरेच लोकं की नाही वयस्कर झालेले असतात आणि त्यांचं की नाही म्हणजे असं मन एकदम स्थिर नसतं है ना, काहीतरी उलाढाल्या करत बसलेले असतात. तर त्यांना सगळ्यात बेस्ट आहे चॅनल शेअर करा, ऐकत राहतील नुसतं आणि त्यांना निदान खरा भगवंत काय भक्ती आणि काय आहे सगळ्या गोष्टी तरी कळल्या जातील. ठीक आहे. तर अशा प्रकारे, आणि असं नाही आहे की म्हणजे वयस्कर लोकांनीच भक्ती करायची, भक्ती तर बालपणापासूनच करायची आहे. ठीक आहे, म्हातारपणी करायची असं नाही आहे. पण बऱ्याच लोकांना काय करतात माहिती का, की मी आज येते, मी उद्या येते बैठकीमध्ये, असं म्हणून म्हणून काय देवाला आशा लावतात है ना, पण ते काही जात नाही आणि तशा लोकांना पटकन मरण पण येत नाही, त्यांचा जीव काय मुक्त होतच नाही. कारण त्यांनी हमेशा असं बोललेलं असतं ना की मी आज विठ्ठलाच्या मंदिरात येईन, विठ्ठल देव पण वाट बघतोय, बैठकीमध्ये येईन, सगळ्या देवांचं नुसतं ते अशाच म्हणतच असतात नुसतं. पण घरात बसून नुसतं आपलं का नाही सुनेबरोबर वाद करणे, शेजाऱ्यांबरोबर काहीतरी करणे, अशा बऱ्याच बायका आहेत. ठीक आहे, बऱ्याच स्त्रिया पण आहेत.
की नुसतं शेजारपाजाऱ्यांना दुसऱ्यांच्या घरात काय चाललंय, भांडणं करायची, तिची मुलगी गेली काय करती, गेली पळून, या अशा गोष्टी नुसत्या की नाही, ह्या उचापती ह्या सगळ्या गोष्टी करायच्या नाही. ठीक आहे, हे बिलकुल काही चांगलं नाही आहे, है ना. कारण काय होतं आहे, आपल्यालाही मुलं आहेत, त्यांना पण मुलं आहेत, सगळ्यांच्याच सगळ्या गोष्टी असतात आणि आपलं जे आहे आपण त्यातच आपण काय करायचं आहे, खुश राहायचं आहे. दुसऱ्यांचं काय चाललं काय नाही जाऊ दे सोडा, ह्या गोष्टी सगळ्या मॅटर करत नाही. फक्त नामस्मरण करा आणि जीव ज्यांचा अडकलेला आहे ना, जे एकदम वयोवृद्ध बायका आहे, त्यांनी तर सगळ्यात जास्त नामस्मरण करून तुमच्या जीवाची म्हणजे मुक्ती करून घ्यायची आहे, है ना. बऱ्याच आहेत शंभर शंभर वर्षाच्या बायका, कशामुळं एवढं वय तरी पण दुसरे जण लोक सगळे त्यांची सेवा करणार, त्यांना स्वतःला पण लाज वाटणार सेवा करून घेताना, आहे की नाही. हातपाय चांगले तोपर्यंतच विठ्ठला मला घेऊन जा असं मागणी करायला पाहिजे हमेशा, कधीही. मी तर म्हणते ज्या वेळेला आपण उपासना केली ना त्याच वेळेला आपल्याला काय भेटलं पाहिजे, मोक्ष भेटला पाहिजे, हे सतत मागत राहायचं आहे. काही नाही आहे ह्या गोष्टींमध्ये, ठीक आहे. संसारामध्ये मरायला घाबरायचं नाही अजिबात. जेव्हा आपल्याला सॉरी आज उपासना झाली मला आत्ताच मोक्ष भेटू दे हे मागायचं बिंदास्त, आणि ते आपल्याला त्रास होईना असं मरण देणारच नाहीत, ठीक आहे. तर ते चांगल्या पद्धतीनेच आपल्याला घेऊन जाणार है ना. तर चला आता हा व्हिडिओ इथेच एंड करू.